आईबाबांचा एकुलता एक लाडका किंवा एकुलती एक लाडकी, आजी आजोबांचं लाडकं नातवंड, घरातलं लहान बाळ म्हणजे प्रत्येकाचा जीव की प्राण. जेव्हा हे लाडकं बाळ घरचा उंबरठा ओलांडून पाठीवर दप्तर घेऊन शाळेत जायला लागतं त्यावेळेला त्याच्याबरोबर घरातल्या प्रत्येकाच्या मनात लपलेल्या इच्छा, आशा, अगदी स्वप्नसुद्धा पुन्हा नव्यानं बहरायला लागतात. पण ज्या वेळेला आपलं हे मूल चार चौघांबरोबर धावताना, पळताना, खेळताना, पडताना दिसतं त्यावेळेला आईबाबांच्या मनात प्रश्न येतो, माझं मूल हेल्दी तर आहे ना? माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला काही डिफिशियन्सीज तर नाही आहेत ना? त्याच्यात किंवा तिच्यात इतरांपेक्षा काही कमी किंवा काही ॲबनॉर्मल तर नाही आहे ना? कोण मला हे सांगेल? मला कसं कळेल? ह्याच प्रश्नाचं काश्यप संहितेनं दिलेलं उत्तर जे 2024मध्येही तंतोतंत लागू पडतं ते आज बघूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आरोग्य, आहार, व्यायाम आणि अर्थातच संपूर्ण आरोग्य या विषयावर माहिती देणाऱ्या माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. काश्यप संहिता हा कौमारभृत्यतंत्र अर्थात पीडियाट्रिक या विषयावर अगदी पूर्ण अभ्यास करून बनवलेला, लिहिलेला एक आयुर्वेदिक ग्रंथ आहे. यात मुलांच्या आजारपणाविषयी, त्यांच्या औषधोपचाराविषयी, त्यांच्या आहाराविषयी, आरोग्याविषयी सगळं काही आहे. याच काश्यप संहितेमध्ये आपलं लहान मूल हेल्दी असण्याची काही बेसिक लक्षणं सांगितलेली आहेत. आज हीच लक्षणं आपण बघणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की आपलं शाळेला जाणारं मूल, मुलगा असो किंवा मुलगी, खरंच हेल्दी आहे ना? आणि या लक्षणातलं जे शेवटचं लक्षण आहे ते सगळ्यात महत्त्वाचं. ते जर ओके असेल तर ओळखायचं की आपलं मूल उद्याचा सुजाण, हेल्दी तरुण किंवा तरुणी होण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर बघूया निरोगीपणाची, हेल्दी असण्याची ही 8 लक्षणं. यातलं सगळ्यात पहिलं लक्षण उत्तम चरचरीत भूक लागणं. खरं तर आपल्या मुलांना भूक लागली हे बऱ्याच वेळेला आईलाच ओळखायला लागतं. काही मुलं भूक लागली तरी सांगत नाहीत, कधी कधी तर भूक लागली हे त्यांचं त्यांना स्वतःलाच कळत नाही. अशी मुलं चिडचिड करत राहतात, काहीतरी गोंधळ, रडारड सुरू करतात किंवा शांत गप्प बसून राहतात. काही जण पोट दुखतंय, डोकं दुखतंय अशी काहीही विचित्र लक्षणं सांगतात, कसं तरी होतंय असं सांगतात. काही जण मात्र अगदी शहाण्या मुलासारखं सरळ जेवण मागतात, भूक लागली आहे सांगतात, ताटवाटी घेऊन उभं राहतात. काही जण स्वयंपाकघरात ओट्याकट्ट्याजवळ घुटमळत राहतात. आता लागलेली भूक दाखवायची पद्धत कोणतीही असू दे, पण वेळच्या वेळी भूक लागते हे महत्त्वाचं. फक्त रोज शाळेत घेऊन गेलेला डबा पूर्ण संपतोय म्हणजे भूक लागते असं होत नाही. फक्त वेळ झाली आहे म्हणून खाणं किंवा नंतर खायला मिळणार नाही म्हणून खाणं याला खरं तर भूक म्हणताच येणार नाही. मुलांनी स्वतःहून जेवण मागणं गरजेचं आहे. स्वतःहून जेवण मागणं आणि पोटभर शांतपणे जेवणं या दोन्ही गोष्टी आरोग्य उत्तम आहे असं दाखवतात.
उत्तम आरोग्याचं दुसरं लक्षण म्हणजे पचन व्यवस्थित होणं. पोटभर जेवल्यानंतर ठराविक वेळेनंतर परत भूक लागणं हे खरं तर गरजेचं आहे. जर जेवलेलं खाल्लेलं सगळं पचलं तर पुन्हा वेळेवर भूक लागायलाच हवी. भूक लागणं, पोट हलकं वाटणं, अंग जड न होणं हे पचन पूर्ण झाल्याचं मुख्य लक्षण आहे. आपलं मूल बराच वेळ पोट धरून बसतंय, सारखं शीसाठी जातंय, अपचन झाल्यासारखं अन्नाच्या ढेकर देतंय किंवा उग्रवासाचे गॅसेस पास करतंय तर ओळखायला हवं की त्याचं अजून खाल्लेलं अन्न पचलेलं नाही आहे. त्याच्या जेवणाच्या खाण्याच्या मध्ये काहीतरी बदल करायला हवेत किंवा त्याच्या शारीरिक हालचाली तरी आता वाढवायला हव्यात. या बाबतीत आपल्या पालकांकडनं होणाऱ्या काही चुका यावर एक व्हिडिओ मी यापूर्वीच केला आहे, तो पण अवश्य बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतेच आहे. वारंवार जर अशा पचनाच्या तक्रारी होत असतील तर वैद्यांचा सल्ला इथं घेणं हे गरजेचं आहे. आरोग्याचं तिसरं लक्षण आहे सृष्ट विणमूत्रवात, अर्थात शी शूचे कॉल वेळेवर येणं आणि कुठेही न दुखता खुपता वेळेवर शी आणि शू होणं. सकाळी जाग येता शीसाठी कॉल येणं ही खरं तर नैसर्गिक गोष्ट आहे आणि तसं जर होत असेल तर ते उत्तम आरोग्याचं लक्षण आहे. अगदी सकाळी उठल्या उठल्यावर लगेच नाही तरी शाळेला जायच्या आधी आपल्या मुलांना शी साफ होते ना हे पालकांनी बघायलाच हवं. बराच वेळ टॉयलेटमध्ये बसून राहावं लागणं, शीच्या वेळेला दुखतंय, खडा होतोय, शी होते असं वाटतंय पण थोड्या वेळानं थोडी थोडी शी होते असं जर काही दिसत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं कायम काहीतरी खाल्ल्यावर शीसाठी जर पळत जावं लागत असेल तर आपल्या मुलाच्या पोटामध्ये काहीतरी गडबड आहे हे आधी लक्षात घ्यायला हवं. शूसुद्धा दिवसभरात साधारण 5 ते 6 तासांनी होणं आणि रात्री शूसाठी शक्यतो उठायला न लागणं हे नॉर्मल आहे. आरोग्याचं चौथं लक्षण आहे सुख स्वप्न प्रबोधन, अर्थात मुलांना झोपेतून हसत खेळत शांत समाधानाने जाग यायला हवी. मस्तपैकी ताणून आळस देऊन उठणारं आणि आई तू कुठे आहेस अशी हाक देणारं मूल हेल्दीच मानायला हवं. रात्री झोपेपर्यंत अभ्यास, शाळा, परीक्षा, ट्युशन याचाच विचार करत झोपणारं आणि रात्री शाळेचा अभ्यासच बडबडणारं मूल असेल तर आपलं मूल थोडं डिस्टर्ब आहे हे आपण ओळखायला पाहिजे. खरं तर शांत सलग गाढ झोप लागली तर मुलांची वाढ करणारं ग्रोथ हार्मोन व्यवस्थित तयार होतं आणि मुलांची सगळीच वाढ छान होते. अशा शांत झोपेनंतर जर सकाळ जर फ्रेश आनंदी होत असेल आणि तुमचं मूल जर शांत समाधानी दिसत असेल, चेहरा त्याचा फ्रेश असेल तर ओळखा आपलं मूल खरंच आनंदी आणि हेल्दी आहे. शरीरामध्ये लाघव हे पाचवं लक्षण. खरं तर मुलांनी कसं ॲक्टिव्ह पटपटीत पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. पटकन उठावं, कामं करावी, दप्तर भरावं, खेळावं, धावावं, पळावं प्रत्येक पालकाला वाटत असतं. आपलं मूल असं ॲक्टिव्ह असेल तर ओळखावं की ते खरंच हेल्दी आहे. कुठेतरी जांभया देत सोफ्यावर आडवं पडून राहतंय, सांगितलेलं काम आत्ता नाही गं नंतर करतो असं उत्तर देतंय किंवा खूप धीमा एकदम थंडा कारभार सुरू असेल तर health दाखवणारं शरीरस्य लाघव हे लक्षण मिसिंग आहे, हे दिसत नाही आहे, हे ओळखणं गरजेचं आहे.
आरोग्याचं सहावं लक्षण सुप्रसन्न इंद्रियत्व. याचा अर्थ सगळे इंद्रिय, सगळे अवयव धडधाकट हवेत, त्यांची ताकदसुद्धा वयानुसार वाढत जाणारी हवी. कुठे पाय दुखतायत, जरा जास्त लिहिलं तर हात दुखतो, दप्तराचं ओझं आता कमी केलं तरी खांदे दुखतात, खेळताना दम लागतोय, जेवणानंतर पोट दुखतंय, सारखं सर्दी खोकला ताप येतोय, डोळे दुखतात, डोकं दुखतंय, असं जर सारखं काही दिसत असेल तर ओळखायला पाहिजे की हे आजारपणाचं लक्षण आहे. अर्थात या विषयावर फारसं बोलायची गरज लागत नाही, कारण पालक, शिक्षक सगळेच या बाबतीत जागे असतात. थोडं जरी वेगळं वाटलं की लगेच फॅमिली डॉक्टरांकडे किंवा बालरोगतज्ञांकडे ते मुलाला घेऊन जातातच. याचबरोबर वर्गातली इतर मुलं किंवा मुलगी असेल तर इतर मुलींच्या तुलनेत आपल्या मुलांची उंची योग्य आहे ना, त्यांचं वजन वाढतंय ना, शाळेत रेग्युलर पीटीच्या तासाला काही त्रास तर जाणवत नाही आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी शिक्षक आणि पालक यांनी पण थोडीशा बघणं गरजेचं आहे. एक ॲव्हरेज वर्गातल्या इतर 80% मुलांप्रमाणे वजन, उंची आणि कामाची क्षमता वाढत जाणं हे हेल्दी असल्याचं लक्षण मानता येऊ शकेल. सुप्रसन्न इंद्रियत्व किंवा जागृत इंद्रिय बुद्धी याविषयी बोलताना मला मुलांच्या बुद्धीविषयी किंवा त्यांच्या स्वतःच्या अवेअरनेसविषयी थोडंसं बोलणं गरजेचं वाटतं. खरं तर प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक मुलीला जसं ठराविक वयापासून हे माझं खेळणं आहे, ही माझी बाहुली आहे किंवा हे माझे आई-बाबा आहेत असं स्वतःविषयी, स्वतःच्या गोष्टींविषयी कळतं. आपला हक्क कशावर आहे याची त्यांना जाणीव असते. तशीच जाणीव, तशीच जागृती या मुलाला किंवा मुलीलासुद्धा स्वतःच्या शरीराविषयी, स्वतःच्या शरीर अवयवांविषयी, ज्याला आपण काही प्रायव्हेट पार्ट म्हणतो, त्याविषयी करून देणं गरजेचं आहे. स्पर्शांमधला फरक त्याला तिला समजावून सांगायला हवा. goodtouch कोणता, बॅड टच कोणता हे सहज लक्षात यायला हवं. याविषयी असा अवेअरनेस असणं आणि अशी जाण असणं हे देखील आपल्या मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अतिशय उपयोगी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. जर आपलं मूल असं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अलर्टनेस दाखवत असेल, goodtouch बॅड टच ओळखत असेल, कोण आपल्यासाठी सेफ आहे, कोणाशी बोलणं आपल्याला त्रासदायक ठरतं, ह्या गोष्टी जर मुलाला योग्य वेळी कळत असतील तर हे उत्तम आरोग्याचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. सातवं लक्षण सौमनस्य, म्हणजे मनानं फ्रेश टवटवीत असणं. आपलं मूल सारखं मूडच नाही किंवा कशात मनच लागत नाही असं वागत असेल, जांभया देत असेल, अभ्यासात, खेळात, कशा कशातही इंटरेस्ट नसल्यासारखं वागत असेल, मुख्य म्हणजे मोबाईलमध्येच डोकं खुपसून बसत असेल तर हे आरोग्याचं लक्षण अजिबात नाही आहे. मुलांचा घरामध्ये, मित्रमंडळींच्या सोबत, नातेवाईकांमध्ये एवढंच कशाला, समाजामध्ये सुद्धा असणारा आत्मविश्वासाने भरलेला सहज वावर हा सुद्धा त्यांच्या उत्तम आरोग्याचं एक लक्षण मानला जातो. आणि हेच लक्षण मोबाईलच्या अधीन झालेल्या मुलांमध्ये अजिबात दिसून येत नाही. मुलं जर हसत खेळत, ॲक्टिवली प्रत्येक गोष्ट हे मी करतो, ते मी बघतो असं म्हणत कुतूहलानं, उत्साहानं करत असतील, मित्रमंडळीमध्ये अगदी हसत खेळत मिक्स होत असतील, परिसर स्वच्छ ठेवत असतील, पर्यावरणाची काळजी घेत असतील तर ते सुद्धा सामाजिक आरोग्याच्या दृष्टीनं हेल्दी असल्याचं लक्षण मानलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे समअग्नी असणं. साध्या भाषेत मेटाबॉलिझम आणि हार्मोन्स नॉर्मल असणं. अग्नी ही शरीरातली सगळ्यात मोठी केमिकल प्रोसेस घडवून आणणारी सिस्टीम आहे. जर अग्नी नॉर्मल म्हणजे समाग्नी असेल तर खाल्लेलं अन्न पचतं, पचून त्याचं व्यवस्थित रक्त तयार होतं, हाडं मांस यांना पोषण दिलं जातं आणि एकंदरीत सगळ्या शरीर अवयवांचं व्यवस्थित पोषण होतं. शिवाय शरीरावर नियंत्रण ठेवणारे हार्मोन्स उत्तम प्रकारे तयार होतात. उत्तम म्हणजे योग्य प्रमाणात क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही योग्य असतील असे. आणि असे उत्तम प्रकारे तयार झालेले हार्मोन्स शरीरावर योग्य वेळी आपला प्रभाव दाखवतात. आपल्या मुलाची आणि अर्थात मुलीची सुद्धा वयानुसार योग्य प्रकारे योग्य वेळी वाढ होत असेल तर समअग्नी समजावा. किशोरावस्थेतील मुलांमध्ये होणारे बदल, जशी त्यांची उंची, बदलणारा आवाज आणि मुलींमध्ये होणारे बदल म्हणजे शरीर अवयवांची वाढ होणं, मासिक चक्राची सुरुवात होणं, या गोष्टी जर वेळेवर होत असतील तर ओळखावं की आपलं मूल हेल्दी आहे आणि यापुढं ते तरुण अवस्थेमध्ये योग्य वेळी योग्य प्रकारे रूपांतरित होणार आहे. तर अशा या काश्यप संहितेमध्ये कितीतरी शतकांपूर्वी लिहिलेल्या आपल्या मुलांच्या आरोग्याविषयीच्या काही गोष्टी, आयुर्वेदाचं डिकोडिंग करण्याचा आणि आजच्या युगासाठी आयुर्वेद सांगण्याचा माझा हा एक प्रयत्न. हा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती घ्यायला आवडेल हे पण मला कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र लगेच करा. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया आणि लवकरच भेटूया. धन्यवाद.